4 गुणफलक पुन्हा 2 गुणाची कमाई केली. फार मानस तो शौर्य कसला, ज्याच्या नावातच शौर्य आहे. अत्यंत चपळाईने खेळत आहे. ज्यावेळेस कुमार गटातून वरिष्ठ गटामध्ये जातो, टाळ्या टाळ्या टाळ्या, मोठ्यावरती छोट्याने विजय मिळवण्याच्या दिशेने चालू केलेलं कार्य. एक जॅकची पकड, एक जॅकची पकड, पण ताकदीमुळं अयशस्वी. पुढील कुस्ती लावण्यासाठी श्री मंगेशभाऊ शेलार, अमित दादा काऊर, टीके साहेब, बाळू वाळुंज व भीमाशंकर बोडके आपण तयार राहायचं आहे पुढील कुस्ती लावण्यासाठी.
अरे शौर्य कोपर धर ना. चल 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 उचल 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 उचल.
ज्याचा त्याचा डाव असतो. मगाशी सांगितलं, एकेरी पट दुहेरी पट त्याची खासियत आहे.
कोपर धर बाहेरून.
लाल 7 निळा 8, 15 गुणाची कमाई केली दोघांनी. जरा दोघांसाठी टाळ्या वाजवा. हार जीत महत्वाची नसते, लढला कसा महत्वाचा असतो. प्रेक्षणीय कुस्ती, 6 मिनिटाची कुस्ती आणि 6 मिनिटामध्ये वर्षभराची मेहनत या ठिकाणी आपला कसब दाखवत असते. अशी ग्राउंड. हे पहा, ग्राउंड पोझिशन मध्ये जर कुस्ती बाहेर गेली तर गुण दिला जात नाही आणि पण सारखं जर तुम्ही तसंच गेलं तर मात्र तो गुण दिला जातो याची नोंद घ्या आणि क्वेश्चन सुद्धा आपल्याला दिला जातो. विनंती आहे पैलवानांच्या मार्गदर्शकांना, आपण कोचिंग करताना व्यवस्थित कोचिंग करा.
शौर्य आठ आहे ना, आठ आहे शौर्याचे.
लाल 7 निळा 8.
कोपर धर, कोपर करतो कसं धरायचा? हा टाकलायचा त्या साईडला टाकलायचा, कोणत्या साईडला टाकलायचा, कोणत्या साईडला.
साईबाबा कुस्ती संकुलनाचे कुस्ती कोच, महाराष्ट्र चॅम्पियन. टाळ्या वाजवा जरा छोट्यासाठी आणि मोठ्यासाठी सुद्धा. पाहूया बघा, 2 गुणाची कमाई. हुकुमी अस्त्र.
काय काय भाऊ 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 टाइम काय?
खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून त्यांना शुभेच्छा देऊ. आपल्या मावळची नररत्न आहे आणि खऱ्या अर्थानं ऑलिम्पिक वीर मारुती आडकरांना खुश झाले असतील की चपळता अजूनही मावळमध्ये टिकून आहे. या ठिकाणी तानाजी भाऊ कारके आहेत, नारायण बाबा आडकर वाजतात आहेत, पांडे वाजतात आहे, शिवाजी भाऊ. खऱ्या अर्थानं ही कुस्ती प्रेक्षणीय झालेली आहे. पुन्हा एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हार जीत महत्वाची नसते, पण या कुस्तीने खऱ्या अर्थानं रंगत आणली. दोन्ही पैलवानांचं, त्यांच्या वस्तादांचं आणि माता पित्याचं खऱ्या अर्थानं कौतुक आणि शिवजन्म उत्सव मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.